राज्यातील अनेक भागात सध्या जोरदार पाऊस पडतोय, त्यामुळे नदी नाले खळखळून वाहत आहेत. काही भागात शेती पिकांनाही पावसाचा फटका बसलाय. हवामान विभागाने पुढील पाच दिवस राज्यातील काही भागात जोरदार पावसाचा अंदाज दिला आहे. हवामान विभागाने आज पालघर, रायगड, पुणे आणि सातारा जिल्ह्यात काही ठिकाणी अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट दिला आहे. तर सिंधुदुर्ग, ठाणे, रत्नागिरी, कोल्हापूर, नाशिक, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. तर नगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, बीड, धाराशिव, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया या जिल्ह्यांना काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तर इतर जिल्ह्यांमध्ये मध्यम ते हलक्या पावसाचा अंदाज दिला आहे. उद्या मात्र हवामान विभागाने रत्नागिरी, रायगड, ठाणे, मुंबई आणि पालघर तसेच कोल्हापूर, सातारा, पुणे जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. तर सिंधुदुर्ग, नाशिक, जालना, परभणी, हिंगोली, नागपूर, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर मराठवाडा आणि खानदेशातील जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. शुक्रवारी कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आलाय. तर विदर्भातील सर्व जिल्ह्यातील काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. शनिवारीही याच भागात जोर काहीसा अधिक राहण्याचा अंदाज आहे. मराठवाडा आणि खानदेशातील इतर भागात मात्र हलक्या सरी पडतील असाही अंदाज हवामान विभागाने दिला आहे.